नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचं जर महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये, त्यातल्या सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. अवकाळी पावसाचा फटका सोलापूर जिल्ह्याला जोरदार बसत आहे. सोबतच जर आपण पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्याला सुद्धा व विजेच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोबत नांदेडला सुद्धा आपण पाहत असाल तर जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. सोबतच सोबतच लागून असलेला अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर विजेच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. अकोला जिल्ह्याच्या सोबत लागून असलेल्या वाशिम, हिंगोली या दोन्ही जिल्ह्याचा जर विचार करायला गेला तर येथे सुद्धा आपण जर पाहत असाल जोरदार असा पावसाची, अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला आज दिसत आहे. आज दुपारून हा पाऊस असणार आहे. विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला यामध्ये दिसत आहे स्क्रीनवरती. सोबतच अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला बघायला गेले तर आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. विजेच्या कडकडाटासह या भागामध्ये गारपिटीची शक्यतासुद्धा दिलेली आहे. हवामान विभागाने पुढील दोन दिवस या अवकाळी पावसाचा इशारा या भागामध्ये दिलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर नांदेडमधील भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश आहे. वर्धामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर जोरदार असा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे मित्रांनो. आज आणि उद्या हा दोन दिवस पाऊस आहे. त्यामुळे हवामान विभागाने शेतकऱ्यांना सर्व अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना पिकांची काळजी घेण्यासाठी हवामान विभागाने सांगितलेलं आहे. जर आपण पाहत असाल तर आपल्या स्क्रीनवरती दिसेल की अमरावतीच्या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. अचलपूर, अकोट या भागामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला जोरदार असा मित्रांनो पाऊस पडताना हे दिसत आहे. अकोला जिल्ह्याला सुद्धा जर आपण बघायला गेलो तर तेथे सुद्धा जोरदार असा विजेच्या कडकडाटासह आपल्याला पाऊस पडताना हा दिसत आहे. काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आज आणि उद्या अशा दोन दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घेण्याचे हवामान विभागाने सांगितलेले आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.